शहाजीराजांनी गनिमी युद्धाच्या साह्याने निजामशहाचा मोगलांनी जिंकलेला मुलूख परत मिळवला. निजामशहाच्या वंशातील मूर्तुजा तिसरा नावाचा जो मुलगा होता त्याची सुटका करून त्यास हाताशी धरून त्याची पेमगिरी किल्ल्यावर निजामशहाच्या गादीवर स्थापना केली. शहागडावर निजामशाहीचा शेवटचा वारस मूर्तुजा वय वर्ष सहा याचा राज्याभिषेक करून त्याच्या नावाने राज्यकारभाराची सूत्र स्वतःच्या हाती घेतले. स्वराज्याचे स्वप्न शहाजीराजांनी या गडावर पाहिले. शहाजीराजांनी पाहिलेले स्वप्न छत्रपती शिवरायांनी ते रायगडावर मूर्त रूपात साकारले. येथेच एक स्वतंत्र राज्याची एक ठिणगी पडली गेली, पण त्या ठिणगीने पुढील काळात शिवरायांच्या साथीने वनवास पेटला व स्वराज्याची निर्मितीस भर पडली. इसवी सन सोळाशे तेहतीसमध्ये मोगल सैन्य शहाजीराजांचा पाठलाग करू लागले. त्यावेळी शहाजीराजांनी जिजाबाईसह बाल शिवबा यांना घेऊन पेमगड या ठिकाणी आले आणि या पेमगडाची शहाजीराजांनी दुरुस्ती देखील केली. असा हा इतिहासाचा साक्षीदार असणारा किल्ला म्हणजेच पेमगिरीचा किल्ला उर्फ पेमगड किंवा याला शहागड या नावाने देखील ओळखले जाते. तर या किल्ल्याविषयीच आपण संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.
आता आपण आलेलो आहोत पेमगिरी किल्ल्यावर म्हणजेच शहागडावरती. तर तुम्ही पाठीमागे पाहू शकता, अतिशय सुंदर अशी सातवाहनकालीन या ठिकाणी आपल्याला टाके पाहायला भेटतात. आणि ह्या किल्ल्यावरती दोन मंदिर पण आहेत, हे मंदिर पण आपण पाहणार आहोत. आणि ह्या किल्ल्यावरती आपल्याला अजून काय अवशेष पाहायला भेटतात हे संपूर्ण आपल्या व्हिडिओमध्ये आपण चित्रित करणारच आहोत. तर चला मंडळींनो, जाऊया आपण गडावरती आणि काय आहे ते पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
गडावर असणारी ही पाण्याची टाके सातवाहनकालीन असून याच टाक्यांच्या बाजूला आपल्याला पूर्वीचे छोटंसं पेमादेवी मातेचं मंदिर पाहायला भेटतं आणि शेजारीच एक प्राचीन अशी दीपमाळ देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तर मंडळींनो, या गडावरती येण्यासाठी आपल्याला डायरेक्ट गाडी रस्ता आहे आणि गाडी रस्त्याने आपण या गडावरती आल्यानंतर आपल्याला गाडी रस्ता या सातवाहनकालीन कुंडांपर्यंत घेऊन येतो आणि येथून आपल्याला संपूर्ण किल्ला पाहायला सुरुवात करावी लागते.
तर आपण गडावरती आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला टेहळणी बुरुजाकडे एक बोर्ड लावलेला पाहायला भेटतो. तर गडाच्या आपल्याला चौबाजूनी पाण्याचे टाके देखील पाहायला भेटतात. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी की या ठिकाणी पाण्याचे टाके खोदलेले आपल्याला दिसत आहेत.
तर हे मंदिर सुद्धा पेमामाते देवीचे असून गावकऱ्यांनी नव्यानेच प्रशस्त असं मंदिर ह्या गडावरती नव्याने बांधलेलं आपल्याला पाहायला भेटते.
तर मित्रांनो, हे जे मंदिर आपल्याला पाहायला भेटतं हे पेमादेवी माता मंदिर आहे आणि ह्याच देवीच्या नावावरून गावाला पेमगिरी नाव पडले असावे. मंदिराच्या प्रवेशद्वारावरती दोन्ही बाजूला आपल्याला हे द्वारपाल पाहायला भेटतात आणि आतमध्ये आल्यानंतर सुंदर अशी आपल्याला पेमादेवी मातेची मूर्ती या ठिकाणी पाहायला भेटते. जी ही मूर्ती आहे ही अतिशय सुंदर असून या ठिकाणी देवी आपल्या वाहनावरती म्हणजे देवीचं वाहन या ठिकाणी वाघ असा आहे आणि देवीच्या हातांमध्ये आपल्याला विविध प्रकारचे शस्त्र पाहायला भेटतात. असं हे सुंदर असं या देवीचं दर्शन आपल्याला या ठिकाणी गडावरती आल्यावरती होते. तर मंडळींनो, पूर्वीच्या काळचे जे काही या ठिकाणी घरांचे बांधकाम होते त्याचे दगडी अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतात ते. तर अजून पाहूया आपण ह्या किल्ल्यावरती काय काय आपल्याला पाहायला भेटते ते.
शहाजी महाराजांच्या मोठ्या पराक्रमाची साक्ष देणारा पेमगिरी उर्फ भीमगड उर्फ शहागड हा किल्ला बाळेश्वर डोंगर रांगेत वसलेला आहे. किल्ला दिसायला छोटा आहे, पण शिवलिंगाच्या आकारासारखा दिसतो.
तर मित्रांनो, गडावरती असलेले बाळंतिणीचे टाके पाहण्यासाठी आता आपण निघालेलो आहोत. तर मंदिराच्या समोर आल्यानंतर एक डाव्या हाताला जो रस्ता जातो त्या रस्त्याने थोडंसं चालत आल्यानंतर आपल्याला हे टाके पाहायला भेटते. तर चला पाहूया हे टाके कसे येते.
त्या काळी या गडाला इतिहासात फार महत्त्व होते, कारण राजमाता जिजाऊ आणि बाल शिवबा काही काळ याच गडाच्या आश्रयास होते.
तर समोर दिसत आहे हे आहे बाळंतिणीचे टाके. तर तुम्ही पहा की हे जे मेन टाके आहे हेच आपल्याला दोन खोलीमध्ये पाहायला भेटतं. हे समोर जे आहे ही नॉर्मल खोली आपल्याला दिसते आणि ह्या ठिकाणी आल्यानंतर अजून जास्तची खोली दिसते. आणि समोर हे आपल्याला आतमध्ये कोरलेले पाण्याचे टाके पाहायला भेटतात. अशाच पद्धतीने शेजारी पण आपल्याला पाण्याचे टाके कोरलेले आतमध्ये पाहायला भेटतात. आणि अतिशय सुंदर असं हे ठिकाण म्हणजे सध्याच्या स्थितीमध्ये गडावरती सर्वात सुंदर असणारं हे ठिकाण म्हणता येईल. या ठिकाणी आता भरपूर पाणी आहे.
या ठिकाणी गडावरील वास्तूंचे भग्न अवस्थेत असलेले आपल्याला काही अवशेष पाहायला मिळतात.
आपण आज आलो होतो पेमगिरी किल्ला म्हणजे शहागड किल्ल्यावरती. तर शहागड किल्ल्यावरती आपल्याला पेमादेवी मातेचे दोन मंदिरं पाहायला भेटतात आणि सातवाहनकालीन काही पाण्याची टाके पाहायला भेटतात. पण एक अतिशय सुंदर असं ठिकाण हे शहागड किल्ल्याचं आहे. तर निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर तुम्हाला एकांत पाहिजे असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन या शहागड किल्ल्याला एक वेळ अवश्य भेट द्या. तर तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.